Hello friends, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर असेच मस्त राहा, स्वस्थ राहावा आणि माझे व्हिडिओज, व्लॉग्स, रील्स वगैरे पाहत राहावा असं म्हणत मी आजच्या vlog व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर काय आहे ना, सकाळी सकाळी उठले, आंघोळ केले, देवपूजा वगैरे केले. तर आता भाजी बनवायचा होता, तर त्यासाठी खूप दिवस झालं काहीतरी म्हणजे भाजी करतच होते, पण हे पालेभाज्यांची भाजी करून खूप दिवस झालं होतं. तर मी काय केले, सकाळी सकाळी कोथिंबीर पण भरपूर आणलेलं आणि हा कोणता पालेभाजी आहे ते मला माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा. तर काल परवा दिवशी हे सगळे बाजाराहून आणले होते, तर हे मी अजून स्वच्छ वगैरे करून ठेवले नव्हते. तर आता भाजी पण तेच करायची होती, म्हणून मी सकाळी सकाळी आधी ते सगळं कोथिंबीर आणि तो पालेभाज्या ते सगळं स्वच्छ करून धुवून वगैरे मी त्याच्यानंतर मी भाजी बनवणार होते. तर तसंच काय आहे ना, आयुषी पण तसं आज खूप हॅप्पी होती, कारण काय ना तिला खूप खेळणी वगैरे भेटलेल्या आहेत. म्हणजे ते कसे काय ते मी तुम्हाला सांगेन याच्या पुढं. आता काय आहे ना, मी खूप उशीर झाला आता हे स्वच्छ करत होते, कारण खूप होता ना तो पालेभाज्या. तर ते सगळं आधी सगळं ते सोलून घ्यायचं, त्याच्यानंतर ते सगळे कट करून घ्यायचं, ते भरपूर होते का. ह्या पालेभाज्यातून म्हणजे मी थोडाच करणार होते, पण काय आहे ना, आता परत परत हे तसं ओलं सगळं कट करत बसण्यापेक्षा ते काय आहे ना, आता जितकं भाजी आता मी करणार आहे तेवढं मी करून आता जे उरलेलं आहे ते एका कॅरीबॅगमध्ये सगळं पॅक करून मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवते. तर तो छान पण राहतो ना, 5-6 दिवस ठेवलं तरी पण त्याला काही म्हणजे असं काय ते हे होणार नाही, कारण आम्ही बाहेर तर ठेवणार नाही, फ्रीजमध्येच ठेवणार आहे. तर ते पालेभाज्या छान सगळं सोलून कट करून वगैरे ते फ्रीजमध्ये एका कॅरीबॅगमध्ये घालून ठेवायचं. मी जास्त करून तसंच करते. मग एकदम मी सगळं आणल्यानंतर एकदम सगळं स्वच्छ करून एका कॅरीबॅगमध्ये काढून ठेवते. मी काय ना, जेव्हा जेव्हा भाजी करायचं असतं ना तेव्हा तेव्हा मी सगळं ते हे करत बसत नाही, सगळं आधी स्वच्छ करून ठेवलेले असते मी. तर आता तेच आता खूप उशीर झाला ते सगळं स्वच्छ करून ते कट करून वगैरे सगळं झाल्यानंतर ते जे काही पालापाचोळा सगळं पडलेला होता तर ते पण सगळं मी स्वच्छ करून एका कॅरीबॅगमध्ये टाकला. तर ते काय आहे ना, इथे येतात कचरेवाले, तर त्यांच्याकडं तिथे मी टाकू शकते. मग आता काय आहे ना, चला तर भाजी सगळं सोलून झाले, कट करून झाले. तर आता मी भाजी करण्यासाठी इकडे किचनकडे येत आहे. तर तुम्हीच पाहू शकता आता मी ते भाजी करण्यासाठी सगळं ठेवलेले आहे. तर आता तो भाजी आता मी करते. तर कसे करते ते पहा. ह्या भाजीमध्ये करण्यात म्हणजे काही असं विशेष नाही आहे, कारण ह्यात फक्त लसूण, जिरे आणि हळद आणि लाल पावडर तेवढं झालं तर झाला हा. आणि हा भाजी खूप छान टेस्ट लागतो. तर आता मी कढई ठेवली, त्यात तेल वगैरे घातलं. तेल घातल्यानंतर तेल गरम झाल्यावर त्या शेंगदाणे घातले मी थोडे, म्हणजे कुटून एक दोन असे दोन दोन पीसेस झालेले ते. तर ते सगळं मी त्याच्यानंतर मी जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर आता मी कढीपत्ता पण टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर ते सगळं गरम करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. आता लाल पावडर मी घालत आहे. तर लाल पावडर घातल्यानंतर हळद पण घालते. हळद घातल्यानंतर छान सगळं मिक्स करून घेतल्यानंतर मी त्यामध्ये मीठ घालत आहे. आता मीठ घातल्यानंतर काय ना, तर आता काय जास्त परतून घेण्याचं काही कारणच नाही, कारण कांदा टोमॅटो वगैरे असेल तर खूप वेळ असं परतून घ्यावं लागत होतं. पण आता काय फक्त लसूण आणि जिरे वगैरे तेवढंच घातल्या कारणाने लवकर मी तो पालेभाज्या हे मी घातले कढईमध्ये. तर आता सगळं ते छान मिक्स करून घेते. थोडं गॅस फ्लेम जास्त ठेवायचं, कारण पालेभाज्या म्हणताना तो कमी फ्लेमवरती ते लवकर ते भाजी बनणारच नाही. तर जास्त फ्लेम ठेवायचा आधीच गॅसचा, कारण ते काय म्हणजे करपत नाही वगैरे काहीच नाही. तर आता मी ते पालेभाज्या करत आहे. तर आयुषीला काय ना असले जे पालेभाज्या वगैरे आहेत ना, हे कोणी मेथी म्हणा किंवा असले पालक म्हणा वगैरे असले सगळे खूप आवडतात. तिला ते भजे आवडतात किंवा ते पराठा आवडतात त्याचे, किंवा ते काय आहे ना, ते पिठामध्ये पण घालून ते हे करू शकतो आम्ही. म्हणजे त्या भाजी पण खूप छान होतं मेथीचं भाजी. तर आयुषला ते आवडतं. ते मेथीची भाजी पण आहे, ते पण करते मी कधीतरी, पण आधी हे करून ठेवलं आज. तर काय आहे ना, आयुषला आता खूप साऱ्या खेळणी आलेल्या आहेत, काल घेऊन आलेल्या आहेत. तर ती काय आहे ना, सकाळ सकाळी उठली, उठल्यानंतर ती झोपेतून आली, आल्यानंतर आधी तिला टेबलच्या पुढे टेबलवरती तिथे तिची खेळणी वगैरे सगळे ठेवलेलो. तर ती सकाळ सकाळी उठून अरे बापरे म्हणून तिला माहीतच नव्हतं ना, काल ती रात्री लवकर झोपली होती. मग ती येऊन अजून डोळे वगैरे असे हे करत आहे, म्हणजे ती आत्ता उठली आहे. तर ते सगळं बघून खूप हॅप्पी झाली ती. तर तिला हॅट आणलेलं, तर काही काही खूप असे टॉयज आणलेले तिला खेळण्यासाठी, आणि चॉकलेट्सचे डबा 2-3 आणले होते. तर असं तिला जे जे आवडीचे होते ना ते सगळं आणलं होते तिला. तर ते सगळं काढून दे असं म्हणत होते आणि मी काढून दिले. आता ते घेऊन ते फ्रेंडसोबत बाहेर गेलीच ती खेळायला. बरं ठीक आहे म्हटलं. आता काय आहे ना, काल आम्ही ऑनलाईन बुक केलेलो ते सनस्क्रीन, बॉडी लोशन आणि फ्रूट बॉडी लोशन वगैरे असे 2-3 मी बुक केलेलो होतो. तर काल ते आले होते. ते फ्लिपकार्टमधून जास्त करून मी हे करते. आधीच आम्ही एक हा बॉडी लोशन आहे, तर हा संपत आलेला होता. तर मी बुक केलं, तर मी अजून 5-6 दिवसांनी येणार होते, तर ते ह्यावेळेस लवकरच आलेलं आहेत. तर काय ना, आयुषी ते आता पाहिल्यानंतर ते मी लावून घेते लावून घेते म्हणत होती. तर मी बोलले ते नाही आता नाही लावायचं ना, आता दुपारी आहे, संध्याकाळी की वगैरे लावायचं असं मी म्हणत होते तिला. तर ती काय छोटं मुलं ना, काय ऐकत पण नाही काय नाही. आमच्या आयुषी पण तसंच आहे, खूप कुडबुड करते असं, म्हणजे काय ते पाहिजे म्हणजे पाहिजे असं हट्ट करणार काय नाही. पण जे आहे ते आता ओपन करून पाहिल्याशिवाय, ते लावून पाहिल्याशिवाय तिला समाधान पडत नाही. तर काय आहे ना, ते अजून एक बॉडी लोशन होता, तर ते पॅक आम्ही काढलो, काढून पाहतो तर ते आधीच त्यामध्ये लीक झालं होतं. ते ॲक्च्युली ते <clears throat> तो जो पॅकिंग आहे ना त्यामध्येच ते असं काहीतरी पेस्ट झालं होतं वाटतं, ते भरपूर असं सगळं लागलं होतं. आणि काय ना त्यामध्ये एक अशी म्हणजे ते हे होतं ना, ते प्लॅस्टिक असा होता की तो आवाज तो फुटफुट आवाज करतो ना तो तसा, तर तिला ते खूप आवडतं, तर ते करत बसली होती. आणि सकाळी मी भाजी वगैरे बनवत होते तर ते सगळं टॉईज वगैरे घेऊन ती खेळत होती आणि जेवायला पण बसली होती तिनं ते सगळं टॉईज ठेवूनच. मी तिला ओरडत होते, जेवण झाल्यानंतर मग हे सगळं खेळणार खेळणार असं का सगळं ठेवून बसलेस, पण ती आमची आयुष्य काय ऐकण्यासारखीच नाही आहे. <laughs> स्वतःला जसं म्हणजे तिला कसं कळतं ना तसंच ते करणार. काय मुलांची स्वतः तसंच हे असते म्हणताना मी पण जास्त काय तिला बोलत नाही, काय ओरडत नाही कधी. आणि काय तर तिला आता भूक लागली होती तर एक मी मूग डाळ केली होती आणि हे पालेभाज्या केली होती. तर काय ना हा पालेभाज्याचा कलर ना एक म्हणजे असं रेड रेड कलर आला, म्हणजे काय तो कलर बघून ती आयुष्य नाही बोलली ॲक्च्युली. तर मी पण हा पालेभाज्या जो आहे तो मी ह्या फर्स्ट टाईमच केलेला आहे. तर त्याचं नाव पण मला माहीत नाही. माझे सासू ते गावी गेले होते ना, तर तिथून ते बाजार घेऊन आले होते. तर त्यांनी बोलले हा खूप छान होतो, तर हे कर, बरं ठीक आहे म्हणून ते केलेले मी. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.